पंतांकडील सुरनिशी दफ्तर शंकराजी नायर यांच्याकडे सोपवून राजांनी पंतांना कोकणपट्टीसाठी मोकळे ठेवले होते. त्यामुळे रामचंद्रपंत नाराज तर नाहीत या शंकेने त्यांनी विचारले, तुमच्या ठायी शंकराजींना सुरनिशी दफ्तराकडं नामजात केलं आम्ही पंत, त्यासाठी तुम्ही नाराज तर नाही? जी, तसं मनीसुद्धा नाही आमच्या. कोकणपट्टीची बंडाळी जोखमीची म्हणून तर आम्हावर ती बाब सोपविली आहे स्वामींनी, हे जाणतो आम्ही. ती पार पडताना यातना होतात काळजास, जीभ धजत नाही, घडलं सत्य सांगावयास. मतलब? रामचंद्रपंत, खोलून बोला जे बोलणं ते. महाराजांची नजर रामचंद्रपंतांवर जखडून पडली. जी, माफी असावी, पण कुडाळच्या खेमसावंतास जाणारा खलिता स्वारा सुद्धा कब्ज केलाय आपल्या जासुदांनी. कोणाचा खलिता? जी जी. रामचंद्रपंतांनी दुशेल्यातून खलितावळीच काढली, पण जबानीतून नाव काढणे काही जमले नाही त्यांना. राजांनी पंतांच्या हातातील वळी ओढूनच घेतली. आतील खलित्यावर जसजशी त्यांची नजर सरसरत फिरू लागली तसतशी फरीसारखी दिसणारी त्यांची मुद्रा लाल होत घामाने डवरून आली. आदिलशाही पडल्याचे कारण पुढे करीत कुडाळच्या खेमसावंतांना आबासाहेबांचे जावई, राजांचे मेहुणे फलटणकर महादजी नाईक निंबाळकर लिहित होते. मातीच्या ढेकळागत दिल्लीधीशासमोर आदिलशाही पडली. <clears throat> संभाजीची ही बाबत राहणार नाही. भागानगरची मोहीम जालियावरी दिल्लीश्वर याचाही परामर्श घेतील. 10,000 घोडा आम्हीच तुमचे कुमकेस घेऊन येतो. रायरी पावेतो कडेकोट ठाणेबंदी केली जाईल. राजांच्या हातातला खलिता थरथरू लागला. संतापाने नाकपुड्या फाकल्या. वळी खलिता तसाच पंतांच्या हातात खुपसून ते पुटपुटले, हरामखोर डोमकावळे. रामचंद्रपंतांनी मान खाली घालत कर्तव्य म्हणून सांगितले, अशाच मजकुराचा खलिता शेख महमद बक्षी या मोगली सरदाराचा आहे. त्यानं सावंतास. राजांना तळहात दोन्ही कानांवर ठेवून घ्यावेसे वाटले. काही न बोलता ते महादरवाजातून दसरा चौकाकडे चालले. रामचंद्रपंत, चांगोजी काटकर, खंडोजी राया अंता त्यांच्या पाठीशी झाले. गडाच्या महादरवाजाच्या रोखाने मोरेश्वर पंडितराव आणि निळोपंत झपाझप चालत येताना पाहून ते जागीच थांबले. मोरेश्वरांनी नुकतीच गड चढून आलेली एक भगवी छाटीधारी आसामी राजांना दाखवून म्हटलं, पाटगावहून आलेत हे. म्हणतात. पेशव्यांकडे बघत पंडितराव घुटमळले. आपल्या सुकल्या ओठांवरून त्यांनी जीभ फिरविली. मठशिष्य आहेत हे पाटगावचे. निळोपंतही रुकले. पेशवे, यांना इथवर यायचा त्रास कशाला दिलात? आधीच गड चढलेत. आम्ही भेटलो असतो सदरेवर. काय बाबा, आमच्या मौनीबाबांची तब्येत कशी? नाराज नाहीत ना ते आम्हावर? बरेच दिवस दर्शनासाठी नाही आलो म्हणून? राजांनी शिष्याला विचारले. महाराजांच्या शब्दाशब्दांबरोबर मठशिष्याच्या भरल्या डोळ्यातून आसवांची थेंब छाटीवर टपटपली. त्याच्या तोंडून रखडते बोल बाहेर पडले. बाबांनी, मौनी बाबांनी देहकार्य संपविलं महाराज. निर्वाण केलं त्यांनी भूदरगड तर्फेला पाटगावी. जगदंब म्हणत महाराजांनी हातबोटे छातीशी नेत गपकन डोळेच मिटले. त्या मिटल्या डोळ्यांसमोर सर्व संगत्याग केलेल्या मौनीबाबाच्या शांत सात्विक मुद्राच्या मुद्रा तरळू लागल्या.